सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे सादर करीत आहे.
आरोग्य संवाद, जनजागृती, निरोगी आरोग्याची खरी शक्ती. आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन, आरोग्य मंथन.
नमस्कार, मी श्री महेंद्र बाठे, मनोरुग्ण तज्ज्ञ परिचारक, आरोग्य मंथन या कार्यक्रमात आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या समोर स्पर्शक आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे व्यसन. दारू, सिगारेट, ड्रग्ज आणि आजकाल तर मोबाईल आणि गेमिंग सुद्धा. तर या विषयावरती अजून आपल्याला माहिती घेण्यासाठी आपण या आजच्या कार्यक्रमात डॉक्टर प्रसन्न सर यांना निमंत्रित करत आहोत. नमस्कार सर.
नमस्कार. धन्यवाद. आपण हा स्पर्शिक विषय जो व्यसनाचा आहे, आपण अतिशय सोप्या भाषेमध्ये लोकांना समजेल या भाषेमध्ये पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत. हे खरंच उल्लेखनीय आहे.
सर, मला सर्वप्रथम सांगा, व्यसन म्हणजे नक्की काय? काही जण म्हणतात की मी थोडीशी दारू घेतली पण व्यसन नाही, मग रेषा कुठं ओढायची?
बघा, हा एक सामान्य प्रश्न आहे. खरंच आपण बघतो की आपण जर कोणी व्यक्ती एखाद्या गोष्टीशिवाय राहू शकत नाहीये, त्याचं बुद्धी आणि शरीर पूर्ण त्या व्यसनावर डिपेंड झालेलं आहे. काही काही जण म्हणतात की मी फक्त शनिवार रविवारी दारू पितो, बाकीच्या दिवशी पित नाही. ठीक आहे, पण जर एके दिवशी जर दारू नाही पिली तर बेचैनी वाढणे, अंग थरथरणे आणि बाकी शारीरिकमध्ये घाम सुटणे या जर समस्या होत असतील, ह्याचा अर्थ मेंदू आणि शरीर त्या पदार्थावर अवलंबून झाला आहे, म्हणजे तो व्यसनाधीन झाला आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला आपल्या कामामध्ये, आपल्या शरीराला आणि आपल्या नात्यांना जेव्हा इजा पोहोचत असेल तर समजून घ्यायचं की आपण त्या गोष्टीवरती पूर्णतः अवलंबून झालो आहोत आणि आपल्याला त्या गोष्टीचं व्यसन लागलं आहे.
म्हणजे फक्त दारूच नाही तर इतर गोष्टींचं पण व्यसन होऊ शकतं का?
अगदी बरोबर. जसं आपण पदार्थांचं म्हणतो, त्यासोबतच मोबाईलचं ॲडिक्शन. आजकाल बघतो की IPL वगैरे मॅच वगैरे त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात जुगार आणि सट्टा खेळला जातो. ऑनलाईन गेमिंग आलेलं आहे. त्याबरोबरच साखर आणि जे चायनीज पदार्थ, फूड प्रोडक्ट्स म्हणतो, फास्ट फूड, त्याचा सुद्धा लोकांना व्यसन बनत आहे. तर बघितलं जात तर मोबाईल सकाळी उठल्या उठल्या काही लोकांना मोबाईल बघितल्याशिवाय बेचैन राहत नाही. आधी आपल्याला एक मंत्र आपण लहानपणी एक प्रार्थना म्हणायचो, कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये तू सरस्वती, करमुले तू गोविंदम, प्रभाते करदर्शनम. ती आता बदलली आहे. ते काय, कराग्रे वसते व्हॉट्सअपम, करमुले तू फेसबुकम, करमध्ये तू इंस्टाग्रामम, प्रभाते मोबाईल दर्शनम, असं झालेलं आहे.
म्हणजे किती डिपेंड होत चाललोय ना आपण त्या गोष्टीकडे.
तर बरोबर आहे. तर ह्यालाच जे पदार्थाव्यतिरिक्त जे व्यसन लागलेलं आहे त्याला बिहेवियरल ॲडिक्शन म्हणतात.
मग सुरुवातीला असं का करतात, कुणाला माहीत नाही का हे वाईट व्यसन आहे म्हणून?
कळतं माणसाला, पण माणूस भावना आणि तणावात अडकून जातो. कधी पण व्यसनाची जास्त करून सुरुवात थोडं रिलॅक्स होण्यासाठी आज पिऊन घेतो. कधी कधी मित्रांमुळे एन्जॉय करायचा म्हणून लोक सुरुवात करतात. ठीक आहे. आणि जर व्यसनाचं बघितलं तर आजकाल मुलामध्ये सुद्धा एक्झामचं टेन्शन आलं म्हणून जाऊन स्मोकिंग करून येतात, का की लक्ष वाढण्यासाठी. त्यानंतर आता रात्री झोप लागत नाहीये, झोप नाही लागत आहे म्हणून सुद्धा काही लोक दारूचं किंवा बाकी व्यसनाचं मदत घेतात. पण ती हळूहळू व्यसनामध्ये कधी परिवर्तन होतं हे कळत नाही.
काही लोक म्हणतात इच्छा असेल तर माणूस सोडू शकतो, खरंच असं शक्य असतं का?
इच्छा तर आवश्यक आहेच आहे, पण इच्छा फक्त आवश्यक, त्या व्यतिरिक्त सुद्धा ज्या व्यसनाने आपल्या मेंदूवर परिणाम केलेला आहे तो काय परिणाम केला आहे, आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचा केमिकल आहे, त्या केमिकलवरती हे पदार्थ परिणाम करतात. दारू पिल्यानंतर, स्मोकिंग केल्यानंतर आपल्या मेंदूमध्ये डोपामिन नावाचा केमिकल सिक्रेट होतो आणि तो एक प्लेजर हार्मोन आहे. जितक्या वेळेस दारू पिली जाते तितक्या वेळेस तो तितक्या वेळेस रिलीज होतो आणि मग पुन्हा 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 ते घ्यावी अशी वाटते. तर मग ह्याचं रूपांतर दैनंदिन एक एक दिवस वाढत राहतं. का? कारण की डोपामिन रिलीज होत राहतं, त्या व्यक्तीला कळत राहतं की आपल्याला छान वाटतंय, म्हणून तो व्यक्ती पुन्हा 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 त्याचं व्यसन वाढायला लागतो. म्हणूनच व्यसन हे फक्त वाईट सवय नाहीये, हे एक मनाचा आजार आहे जो बुद्धीवरती त्याने ताबा मिळवलेला आहे. तर मग ह्या व्यसनापासून निवडण्यासाठी त्याचा उपचार सुद्धा केला पाहिजे.
डॉक्टर प्रसन्न सर, एखादी व्यक्ती व्यसनात अडकला असेल तर त्याला मदत कशी मिळते?
येस, तर व्यसन निगडण्यासाठी औषधोपचार केला जाईल. ठीक आहे, त्याच्या स्टेप वाईज मध्ये आपण बघूया की उपचार कसा केला जातो. सगळ्यात पहिल्यांदा डिटॉक्सिफिकेशन. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय, जो व्यक्ती व्यसन करतो त्या शरीरामध्ये दारू असेल, स्मोकिंग, सिगारेट आहे, त्याच्यामध्ये निकोटीन नावाचा पदार्थ तो पूर्ण शरीरामध्ये फिरतो. ठीक आहे, तर रक्ताद्वारे हे जे पदार्थ रक्ताद्वारे फिरतायत ते आधी काढून टाकणं म्हणजे डिटॉक्सिफिकेशन.
म्हणजे शरीर शुद्धीकरण थोडक्यात.
येस, शरीर शुद्धी करण्याची प्रोसेस म्हणजे डिटॉक्सिफिकेशन आणि ती औषधांनी केली जाते. रुग्णाला रुग्णालयामध्ये ऍडमिट होऊन डिटॉक्सिफिकेशन करणं आवश्यक आहे. पुढची स्टेज आहे समुपदेशन. समुपदेशनामध्ये जेव्हा व्यक्ती डिटॉक्सिफिकेशनच्या बाहेर निघतो तेव्हा त्याला ह्याची सवय का बरं लागली आहे, त्याला भावनिक आधार देणे, ताणतणाव कसा निर्मूलन केला पाहिजे त्याच्याबद्दल चर्चा करणे आणि चांगल्या सवयीबद्दल त्याला मदत करणे, डेव्हलप करण्यासाठी मदत करणे, हे जे आहे समुपदेशन. आणि पुढची स्टेज आहे रिहॅबिलिटेशन. म्हणजे हे जो कोणी व्यक्ती हा व्यसन करत आहे तो एक समाजातून बाहेर निघालेला व्यक्ती आहे, त्याला पुन्हा आपल्याला समाजामध्ये नियोजन करायचं आहे. तर रिहॅबिलिटेशन म्हणजे पुन्हा समाजामध्ये समायोजन करणे आणि त्याच्यामध्ये ते ज्याचे जे सुप्त गुण आहेत ते पुन्हा कसे निर्माण होतील आणि त्याच्या चांगल्या सवयी त्याला आपण कसा बढावा द्यावा, ह्याच्याबद्दलची पुढची स्टेप म्हणजे रिहॅबिलिटेशन.
समाजात म्हणजे तो त्याच्या पूर्णपणे फॅमिलीत चांगल्या प्रकारे तो पूर्ववत सारखा होऊ शकतो, राहू शकतो आणि पूर्ण जीवनाचा आनंद घेऊ शकतो.
अगदी बरोबर. येस.
अनेकदा घरातील सदस्य चिडतात, रागवतात, तो काही सुधारणार नाही असं म्हणतात. खरं तर त्यांनी काय करायला हवं सर?
तर आहे की कुटुंबांनी अशा व्यक्तींना दोषारोप करू नये, प्रेमाने आणि संयमाने हा विषय हाताळावा,
म्हणजे जसं आहे तसं त्यांनी स्वीकारलं पाहिजे थोडक्यात.
स्वीकारलं पाहिजे. कारण की व्यसनाधीन झालेल्या व्यक्तीला फक्त जीवनामध्ये व्यसन फक्त आनंद उरलेला आहे. जर आपण कुटुंबांनी जर अशा व्यक्तीला जर दूर केलं आणि पुन्हा त्याला जर आपण समाजामध्ये भाग करून देण्याची जबाबदारी ही कुटुंबाचीच आहे. त्यामुळं तू ह्या सिच्युएशन मधून, या व्यसनातून बाहेर निघू शकतो असा आत्मविश्वास निर्माण करणं अतिशय आवश्यक आहे.
म्हणजे त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. कुटुंबाचा अतिशय महत्वाचा रोल आहे व्यसनातून व्यक्तीला बाहेर काढण्यामध्ये.
सर, आजच्या तरुण पिढीत मोबाईलचं व्यसन वाढत चाललंय, हे खरंच व्यसन मानलं जातं का?
हो, तुम्ही ऐकला असेल शब्द हा नोमोफोबिया. नोमोफोबिया म्हणजे कोणाजवळ मोबाईल फोन नसेल तर भीती वाटणे, बेचैनी होणे म्हणजेच नोमोफोबिया. तर आता आपण बघतोय की लोकांचं मोबाईल बद्दलचं प्रमाण किती वाढत चाललं आहे. ठीक आहे, नकळत आपला मोबाईल आपल्या बॅगेमध्ये असेल किंवा खिशामध्ये असेल तर काम करताना किंवा जेवण करताना नकळत हात चालला जातो. म्हणजे काय की त्याच्यावरती आपण डिपेंड होत चाललोय का?
बरोबर आहे की पूर्णपणे आता डिपेंड आपण त्याच्यावर राहावं लागतं.
कारण की कंपल्शन वाढत चाललंय. काहीतरी नोटिफिकेशनचा आवाज आला टिंकनी, तर आपलं काय होतं ते सुद्धा आपल्या मेंदूशी निगडीत आहे. तर मोबाईलमध्ये वाजणारे रिंगटोन्स आहेत, लाईक केले कोणी आपल्याला, सबस्क्राईब केले, नोटिफिकेशन्स पाठवले, तर लगेच आपण मोबाईल बघत राहतो. म्हणजे काय, डोपामिन आपल्या मेंदूमध्ये त्याशी कनेक्ट करतोय आणि दिवसेंदिवस आपण जितक्या वेळेस मोबाईल बघत राहू तितक्या वेळेस डोपामिन रिलीज होत राहतो. म्हणून डिजिटल डिटॉक्स केला पाहिजे. तर डिजिटल डिटॉक्स म्हणजे संयमाने मोबाईल हाताळणे आणि त्याचा वर्क टाइम म्हणून जास्त उपयोग करणे.
डॉक्टर, व्यसन होऊच नये यासाठी आपण काय करू शकतो?
व्यसन होऊच नये त्यासाठी आपल्याला बघा, कोणती गोष्ट आपल्याला सोडायची असेल तर कशासाठी अटॅच व्हावं लागेल. Attachment is the principle of detachment. जर व्यसन सोडायचं असेल तर कशासाठी अटॅच व्हावं लागेल. तर अटॅच कशासाठी व्हायचं? काही हॉबीज असतील, संगीत असेल, मैदानी खेळ असतील, काही तुम्ही माइंडफुल रीडिंग करू शकता किंवा मग ग्रॅटिट्यूड जर्नलिंग करू शकता. तर ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद वाटते, जे तुम्ही आधी गोष्टी करत होता, ज्या गोष्टी करण्यामध्ये आनंद वाटत होता, त्या गोष्टीमध्ये पुन्हा नव्याने तुम्हाला त्याची सवय लावून घ्यावी लागेल, जेणेकरून तुमचा व्यसनाबद्दलचं बाकीच्या पदार्थाबद्दलचं आकर्षण कमी होत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे तणाव हाताळण्याची कला शिकावं लागेल. ठीक आहे, तणाव कसा नैसर्गिक कसा कमी केला जाऊ शकतो, तो काय योग, प्राणायाम आणि बाकी जी योग पद्धती आहेत त्याचा जर आपण नित्यनियमाने सकाळी जर उठून प्रार्थना करून जर ह्या गोष्टी जीवनामध्ये मेडिटेशनचा जर आपण उपयोग करत असो तर नक्कीच आपल्यामध्ये सकारात्मक बदल होतात. सकारात्मक व्यक्तींसोबत राहायला शिका. चला आपण जाऊन एक कोणी मित्र म्हणला चला आता बोर झालाय आणि कुठेतरी पेग मारायला जाऊया, आज खूप ताण झाला, ताणतणाव झालाय, म्हणून आज काहीतरी जाऊन आपण दारूचा प्याला पिऊया. अशा लोकांची संगत टाळून असे लोक जे आपल्या जीवनामध्ये जास्त सकारात्मक बदल घडवून आणू शकतात, ठीक आहे, अशा लोकांचा संगत आपण जास्त जर घेतली, ठीक आहे, तर नक्कीच आपल्याला ह्याच्यातून बाहेर निघू शकतो. आणि कुटुंबाशी नियमित चांगला सकारात्मक संवाद जर ठेवला तर आपल्याला व्यसनाची आठवण होणार नाही.
सर, तुम्ही सांगाल का की एखाद्या रुग्णाने व्यसन सोडलं आहे म्हणून?
हो, एक आपल्या पुण्यामधीलच एक इंजिनिअरिंग विद्यार्थी होता आणि त्याने त्याच्या कॉलेजमध्ये असताना त्याला कॅनबिस नावाचे, जे गांजा म्हणून ओळखला जातो, त्याची सवय लागली आणि तो त्याच्या इतक्या आहारी गेला की त्याचा अभ्यास आणि पूर्ण घरावरचं लक्ष उडून गेलं. आणि वेळेस त्याने डॉक्टरांची मदत घेऊन डिटॉक्सिफिकेशन करून समुपदेशन करत त्याचं रिहॅब करण्यात आलं, रिहॅबिलिटेशन करण्यात आलं आणि नंतर तोच पूर्ण त्याच्या शाळेच्या एक्झाममध्ये पास होऊन तो पोस्ट ग्रॅज्युएट झाला आणि तो पुन्हा याच कार्यक्रमामध्ये, व्यसनमुक्तीच्या कार्यक्रमामध्ये आनंदाने सहभागी होऊन दुसऱ्यांना सुद्धा मार्गदर्शन करत आहे.
खूप सुंदर उदाहरण तुम्ही सर सांगितलं. तर आपण श्रोत्यांना याविषयी अजून काही सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो की व्यसन लाजेचं कारण नाही, मात्र उपचार न घेणं ही चूक आहे. माहिती मागणं ही कमजोरी नाही, ती एक हिंमत आहे. त्याच्यामुळं सकारात्मक भावना ठेवा, सकारात्मक विचार ठेवा आणि चांगल्या लोकांची संगत घेऊन आपण ह्याच्यापासून दूर जाऊ शकतो हा आत्मविश्वास तुम्ही बाळगा, तरच आपण ह्या व्यसनाला आपण मात करू शकतो. त्यामुळं आरोग्य तिथं खरा आनंद आहे.
प्रसन्न सर, तुम्ही इतक्या छान आणि सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं त्याबद्दल तुमचा खूप आभार आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद. लक्षात ठेवा, निरोगी जीवन जगणंच हाच खरा जीवनाचा खरा आनंद आहे.
कसा वाटला आजचा एपिसोड? आवडला असेल तर लगेच लाईक करा. PhD Maha Health IEC या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका बरं का, जेणेकरून प्रत्येक नवा व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत आरोग्याची काळजी घ्या, सकारात्मक रहा आणि नेहमीच निरोगी रहा. आरोग्य मंथन, संकल्प निरोगी महाराष्ट्राचा. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य आरोग्य शिक्षण व संपर्क विभाग, पुणे.